नासी लेमक. हे बघा, हे स्पायसी ऑनियन सांबाल इथे आहे, हे सांबाल. आणि सुकी मच्छी आहे बरं का, शेंगदाणे, चिकन नगेट्स, चिकन नगेट्स हे आहे. आणि इथे आहे चिकन इन सोया सॉस. हे आहे फ्राईड नूडल्स. इथे आहे baked beans, hash brown, chapati, vegetarian curry, पुट्टुमयाम आणि आहे ब्रेड बटर पुडिंग, व्हेजिटेरियन धाल. असा आजचा हा ब्रेकफास्ट आहे. आणि इथे तुम्हाला दाखवते, हे बघा, इथे स्ट्रॉबेरी जाम, ऑरेंज, पीनट हे सगळे ठेवले, सॉसेस. आणि इथे आहे मिहून, मिहून. आणि हे आहे चिकन सूप. आणि अजून एक गोष्ट दाखवते बघा, पेज पण आहे, पेज ब्रेड बटरमध्ये. हे बघा, स्पॉन्ज केक आहे, brown bread, white bread, tea, coffee, everything. तर हा आहे आजचा ब्रेकफास्ट. चला आता मी पटापट रूमवर जाते, चेंज करून घेते, कारण की आपला सगळ्याचा ब्रेकफास्ट तर करून झालेला आहे. कसा आहे आजचा ब्रेकफास्ट?
एकदम सुंदर, एक नंबर आवडला, खूप छान.
आवडला?
घरची अजिबात आठवण नाही आलेली नाश्ता करताना. छान.
आवडला का?
खूप मस्त होता, एकदम रिलॅक्सिंग आणि खूप मस्त होता.
पोट भरून खाऊन घेतले. शुभ सकाळ. नाश्ता केला नाही का आज तुम्ही? मग आवाज कसा येत नाही? आज इतका छान नाश्ता होता, हवं ते सगळं होतं. मग आजचा अच्छा raincoat how much? Okay, give me 5 5. आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत बटू केव्सला. थोडा रिमझिम रिमझिम पाऊस आहे, तर काही जणांकडे रेनकोट नाहीये, तर आम्ही हे असे रेनकोट घेतलेले आहेत 5 रिंगेटला. हे बघा, आहा, अगोदर सगळ्यांना 7 रिंगेटला मिळाले. आम्ही थोडा वेळ थांबलो आणि दुसरं दुकान शोधलं तर आम्हाला 5 रिंगेटला मिळाले. काय घालून घ्या पटापटा. काय म्हणताय? खालच्या मंदिरामध्ये फिरा ना, भरपूर जागा आहे. हो हो,
आणि ही आहे खाली.
मी आहे खालीच आहे. हो हो, आहे आहे. खालच्या मंदिरामध्ये खूप छान आहे फिरायला. खालचे मंदिर फिरून घेऊया आपण. हे घ्या, हे पकडा, असं डोकं घाला. आहे का? डोकं घाला, पहिलं डोकं घाला. हा, आता हे असं करा.
हा, अभी अभी बरोबर आहे.
हा आई बरोबर है ना? चलो हो गया. सदरा पहन लिया ना? देखो मैंने तुमको कितना युनिक वाला सदरा दिया है, ठीक है? वा, एकदम युनिक सदरा मिळालाय तुम्हाला सगळ्यांना. वा वा. शुभ सकाळ मंडळी. आजचा दिवस आहे 5वा आणि आम्ही आता आलेलो आहोत बटू केव्स. आम्ही काही जण खाली थांबलोत, काही जण वर गेले आहेत मंदिरामध्ये दर्शनासाठी. इकडचं आज वातावरण खूप छान आहे, मस्त सुंदर असा रिमझिम पाऊस पडतोय आणि आतमध्ये नॅचरल केव्ज आहेत आणि त्याच्यामध्ये हे मंदिर आहे आणि अगदी खूप जुनं मंदिर आहे. त्याला प्राचीन परंपरा आहे, प्राचीन बऱ्याच स्टोरी आहेत, हिस्ट्री आहे मंदिराला. आणि खाली आता हे जे नवीन बनवलेलं आहे ते पण खूप छान बनवले आहे. म्हणजे ज्यांना वरती नाही जाता येत, चढता येत नाही, खालच्या मंदिरातून देवाचं दर्शन घेऊ शकतात. आपल्यासोबत मेंबर आहेत तर त्यांना वरती जाता येत नाहीये, चढायचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर त्यांच्यासोबत मी खाली थांबलेली आहे. आता आलात जाऊन खूप आहे ना? कसं आहे आतमध्ये? सुंदर आहे ना आतमध्ये, बघण्यासारखं अगदी. आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलो तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की हे जे शॉप्स आहेत ना, हे शॉप, ये वाला शॉप, ये वाला नाही था इकडे. आणि फक्त इथे डायरेक्ट असा स्ट्रेट असतो. आता इथे बरंच काम चालू आहे. हवं तर मागच्या व्हिडिओची मी लिंक देते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही बघून घ्या. तर बरंच काही काम करायला लावलेलं आहे. चलो अच्छा आहे, काम हो रहा है. कसा होता एक्सपिरियन्स?
बरा मस्त.
छान वाटला?
एकदम.
घाम आला ना? नाही नाही, यायला पाहिजे.
देव पावला.
धन्य झालो.
प्रसाद भरपूर होता.
एक कण द्या बस.
प्रसादम
गर्दी नसल्यामुळे सगळं दर्शन वगैरे एकदम
छान झालं ना दर्शन?
बैठक मारून प्रसाद खाल्ला.
हा, अरे वा, सुंदर.
एकदम मस्त मस्त एकदम.
अरे वा, व्हेरी नाईस. हा, फोटो पण काढलात ना?
प्रसादावर मजा आली. हो हो, फोटो पण काढलाय.
वा वा, छान. तुम्ही दोघांनी काढलेत ना? हा, पहिला नंबर लावला तुम्ही खाली येण्यासाठी. पटकन गेलो, पटकन काढलं, पटकन रिटर्न. छान होता, छान होता एक्सपिरियन्स.
बोललो आई एकवीरा माते की जय.
जय, व्हेरी गुड. छान आहे. मला काही क्लिप्स द्या हा तू. कसा होता आदित्य एक्सपिरियन्स?
आपण खालनच बघितलं, खालनच पाया पडले.
Good good. छान वाटला. मुरुगना जाऊन आलात, कसं वाटलं? छान वाटलं ना?
Okay, I hope
Kartik स्वामींची जय, गणपती बाप्पा. मंदिरामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण इथे सगळ्यांना आणलेलं आहे शॉपिंगसाठी. सगळे करत आहेत शॉपिंग. अरे इधर कोई दिख नहीं रहा है, सब उस कॉर्नर में गए हैं. सगळ्यांची शॉपिंग चालू आहे. तर आता आम्ही जस्ट पोहोचलेलो आहोत जेवणासाठी. दुपारची वेळ झालेली आहे.
जेवणासाठी जेवणासाठी.
येस, जेवणाची वेळ झालेली आहे. आता पोहोचतोय आम्ही. आणि आजच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहे तो बघूया.
आता पाहिल्याशिवाय दिसणार नाही.
काय हा पाहिल्याशिवाय हा कसं बोलतात बोला ना, छान वाटतं मला तुमचं ऐकायला, खरंच छान.
आहे आहे आपल्याला सांगत आहे, दिसणार नाही. हा, आणि <laughs> आणि जेवल्याशिवाय चव कळणार नाही.
हा बरोबर.
सोना कितना सस्ता है, सोने जैसा तेरा मन.
अरे वा.
<laughs>
यवतमाळ बर का, ते बोलतात ना, त्यांची जी टोन असते ना ती मला खूप आवडते.
यवतमाळ.
पण मस्त वाटते ऐकताना, भारी टोन आहे एकदम.
पण आम्ही एकटेच आहो ना विदर्भामधले, सर्व तुम्ही जवळजवळचे.
आम्ही करू ना, आम्ही एकटेच आहो ना, आम्ही जाणार होतो ना, आम्ही आहो ना.
हा, मग आम्ही जाणार.
आणि आजचं आताच दुपारचं जे जेवण आहे ते आमचं इथे आहे. बसायला खूप छान अँबियन्स आहे. चला जेवणामध्ये काय आहे ते आधी आपण बघून घेऊया. पापड, व्हाईट राईस, बिर्याणी राईस, आलू रोस्ट, ब्रिंजल मसाला, व्हेज मिक्स कुर्मा, दाल तडका आणि हे मुरक्कू मला खूप आवडतं त्यांच्याकडचे. आणि हा आहे curd rice, this is also amazing. Salad, आणि ताकातली मिरची इथे आहे बघा, लिंबू आहे, मिरची आहे, लोणचं आहे, लोणचं पण छान असतं यांचं. आणि इथे आहे स्वीटमध्ये बालुशाही. आणि इथे आहे होय होय पेपर फिश फ्राय, हे पण खूप छान असतात पेपर फिश फ्राय. आणि चिकन नूर जहानी, ओ चिकन नूर जहानी. तर हे आहे आजचं जेवण. हा दिखा दिखा हम क्या क्या खा रहा है इधर पर, सबको पता चलना चाहिए.
फर्स्ट क्लास चलना चाहिए ना, क्या खाया, हाँ क्या मिल रहा है,
फ्लाई विथ रंजिता यानी कि खाने का पीने का घूमने का टेंशन नहीं लेने का. हा मोगैम्बो खुश हुआ.
घूमने का गरज ही नहीं.
येस, काय म्हणतात?
मॅडम है तो मुमकिन है, मॅडम है तो मुमकिन है.
हा सब मुमकिन है बस.
ताट बरोबर आहे सर्व घ्यायला सांग,
हा एका ताटामध्ये सगळं राहील काय?
सर्व येतो. हा, आणि दही भात पण मस्त आहे, सर्वांना दही भात खावा.
येस. दही भात घ्या, मस्त आहे. नाही दही भात छान आहे आज. हा मस्त छान करून घ्या. येस येस. तो पुढे रायता नाहीये, दही भात आहे, तर तो पण बघा टेस्टला छान आहे. येस, वांग्याची भाजी आहे. हवा
वाढते.
अरे वाढेल ना तुम्हाला, त्याच्यात काय. जेवण झालं सगळ्यांचं? आवडलं का जेवण आजचं? आवाज नाही आला. राणी आली हो, त्यांची राणी आली. चला आता आपण कुठे जायचं? Genting Highland. आता छान आराम करा थोडा वेळ. हा करायचंय का आराम? रेस्ट करायची थोडा वेळ. आता आम्ही चाललेलो आहोत फर्स्ट केबल कार आहे, आधी त्यामध्ये बसणार आणि त्याच्याने आम्ही जाणार गेंटिंग हायलँडवर. गणपती बाप्पा मोरया. ए ये बघा तिथे बघा, ढग बघा, ढग बघा मागच्या बाजूला तुमच्या.
झाड बघा.
ती सुंदर.
अति सुंदर. काय डोंगर, काय झाडी, सगळं कसं ओके मध्ये आहे.
खोक्यामध्ये ओके, खोक्यामध्ये ओके.
खोक्यामध्ये ओके, डायरेक्ट खोके में ओके. हे बघा, हे बघा, खाली बघा, सगळे राईट्स आहेत. आणि आता आपण पोहोचलो आहोत स्काय एव्हेन्यू स्टेशनला. आपल्याला इथे उतरायचं आहे. आले का व्यवस्थित सगळे? आले आले, आपली टीम आली सगळी. चला आपली टीम सगळी आलेली आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत गेंटिंग हायलँडला. आणि हा बघा आपला बोट जात आहे पुढे फ्लाय विथ रंजिताचा, आणि आपला ग्रुप जात आहे मागून. चला चलो चलो आगे चलो, चला चला. आणि आता आम्ही सगळे आलेलो आहोत कसिनोच्या बाहेर. सगळं फिरून झालो, नंतर कसिनो मध्ये गेलो थोडा राऊंड मारायला की कसिनो कसा असतो हे बघायला गेलेलो होतो. फक्त बघून आलेलो आहोत आपण कसिनो मध्ये, आम्ही बघून आलेलो आहोत.
जिंकून आलो.
आम्ही कशालाही हात लावलेला नाहीये अजिबात, आम्ही कशालाही हात लावलेला नाहीये.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही फक्त बघितला कसिनो कसा असतो आणि रिटर्न आलोय. चला.
आणि खेळलो पण नाही, खेळलो पण नाही.
हा, खेळलो तर नाहीच, खेळलो नाही आम्ही, जिंकलो तर अजिबातच नाही. हा, अरे तुम्ही सांगितलं, मी सांगणार नव्हते कुणाला, असं कसं तुम्ही सांगितलं? आम्ही थोडंसं खेळलो म्हणजे आणि थोडंसं मग 40 रुपये जिंकलो. हा, आणि इथे आहे गेंटिंग विंटर वंडरलँड. हे बघा, क्रिसमस जवळ येतो आणि क्रिसमसची अशी तयारी चालू आहे. It's amazing. The winter. Oh wow. Oh my God. It's amazing. किती भारी आहे, किती छान आहे. Wow. It's really amazing. किती छान आहे. आणि इथे मला माझा फ्रेंड भेटलेला आहे. Hello, how are you? Fly with Ranjita सोबत तू बसले का? मग खाण्यापिण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. You are my pumpkin pumpkin, बोलो हनी बनी, टेल मी समथिंग समथिंग, बोलो हनी बनी, टको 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 टक. चला, सगळे वाट बघतायत, चला. आणि आता नुकताच आम्ही पोहोचलो आहोत आमच्या जेवणाच्या ठिकाणी. आणि आज जेवणामध्ये काय आहे, काय आहे, I will show you. Surprise! Panipuri, चलो पाणीपुरी का ठेला लगा दिया है. पाणीपुरी, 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 पावभाजी. जरा गरम गरम पावभाजी खायची मजाच आहे वेगळी, कारण बाहेर पडतोय पाऊस, वातावरण झालंय अगदी थंडगार आणि त्यामध्ये गरम गरम पावभाजी. फर्स्ट स्टार्टर हे खाऊन घ्या, हे स्टार्टर आहे बरं का. फटाफट थोड़ा अंदर भी चलते, थोड़ा अंदर क्या है वो भी देखते हैं, अंदर का मेनू क्या है. चलो थोडा. आणि हे आहे रेस्टॉरंट आजच्या जेवणाचं.
बघा, इथे आहे फिश आणि इथे आहे एक करी आणि आहे चिकन वरुवाल. इथे काय आहे? टोमॅटो राईस, राजमा, लौकी मटार, कढाई पनीर, व्हेज मंचुरियन, ऑनियन पकोडा आणि चपाती येते गरम गरम, व्हाईट राईस, रसम आणि स्वीट मध्ये काय आहे? दही भल्ला, दही भल्ला. ओ my God, वा. पिकल कर्ड आणि लड्डू. आज तो सब खुश आहे. मला तर आवडलेला आहे आजचा मेनू. तर मला असं वाटतं की आपले सगळे जे मेंबर त्यांना देखील हा नक्कीच आवडेल आजचा मेनू. स्पेशल आहे ना, छान आहे. वा, आवडला का आजचं जेवण? नाही, असं नाही. तर आमचा आजचा पाचवा दिवस संपलेला आहे इथे आणि खूप छान झालेला आहे. सगळ्यांनी मज्जा केली आहे, भरपूर धमाल केली आहे, छान छान फोटो काढलेत जे तुम्हाला लवकरच आपल्या फ्लाय विथ रंजिताच्या इंस्टाग्राम पेजवरती पाहायला मिळतील आणि याचा युट्यूबवरती व्हिडिओ पण येईल, तो तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा आणि तुम्ही सगळ्यांनी शेअर करा तुमच्या कुटुंबासोबत.